जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ कॅरियर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की बुवा आज ॲक्च्युली सर कशा ब- संदर्भात माहिती देत आहे. बघा विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ श्री छत्रपती संभाजीनगरमध्ये होत असलेल्या फिजिकल जे ग्राउंड मैदानी चाचणी आहे त्या संदर्भात आहे. सहा आणि सात तारखेचा परफॉर्म काय आहे हे तुम्हाला समजणं गरजेचं आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला क्लिअर समजेल की तुम्ही कुठल्या कॅटेगरीमध्ये बसू शकता, तुम्हाला किती मार्क्स आहे, तुम्ही त्या कट ऑफमध्ये येऊ शकता का नाही येऊ शकत. बघा विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी बिलकुल महत्त्वाचा ठरणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला आखरीपर्यंत पाहणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, कारण अशा प्रकारची नवनवीन माहिती तुम्हाला माहिती मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवायची पूर्ण कोशिश करत असतो. आणि आतापर्यंत जे माझं गेशिंग आहे ते नाईंटी नाईन पर्सेंट क्लिअर आणि ॲक्युरेट ठरलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनो बघा, सबस्क्राईब करायला काही तुम्हाला पैसे वगैरे लागत नाही किंवा नुकसान होत नाही, पण तुम्हाला सबस्क्राईब जर तुम्ही चॅनल केलं आणि कुठल्या प्रकारची जर माहिती येते, आता तुम्हाला सांगतो मी, अचानक तारखा बदलत आहेत, भरपूर वेळ काय होते विद्यार्थ्यांना माहीतच नसते आणि आम्ही आम्हाला जसं माहीत पडलं तशीच ते लगेच माहिती आम्ही पूर्ण गोळा करतो, त्याचा व्हिडिओ बनवतो आणि लगेच चॅनलला अपलोड करतो. जर तुम्ही आमचे सबस्क्रायबर असाल तर ते अशा प्रकारच्या नवनवीन माहिती तुम्हाला ॲटोमॅटिकली तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. त्याच्यामुळे चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, जे नाहीतर अन्यथा सबस्क्राईब नाही बी केलं तर आम्हाला काही फरक पडत नाही, कारण आमचे सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे. परंतु कुठल्याही मराठी बांधवांचं नुकसान नको व्हायला, त्याच्यामुळे आमचा मेन मकसद असते की जेणेकरून प्रत्येक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणे. चला आता मेन मुद्द्यावर आपण बोलूया. विद्यार्थ्यांनो बघा, संभाजीनगरमध्ये जे फिजिकल झालं सहा आणि सात तारखे त्याच्याबद्दल आपण बोलूया. संभाजीनगरमध्ये आउट ऑफ फक्त एकाच विद्यार्थ्याचा आलेला आहे ऐंशीपैकी ऐंशी, त्यानंतर सत्तरचं खूप कमी विद्यार्थी आलेलं आहे, साठचं आणि पन्नासचं मा मार्किंग आलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनो विचार करा तुम्ही, आता ज्या विद्यार्थ्यांचं ऐंशीचं आलेलं आहे त्यांना त्याला त्या विद्यार्थ्याला पेपर सत्तरचा आहे, सात दोन्ही चौदा आणि म्हणजे दीडशे, तो दीडशेपर्यंत जात आहे. परंतु ज्या विद्यार्थ्यांचा पेपर ऐंशीचा आहे त्याचं सत्तरचा आलेला आहे, म्हणजे सात दोन चौदा आणि ते पण दीडशे. आणि ज्या विद्यार्थ्यांचं ऐंशीचं आहे त्यांचं फिजिकल साठचं आलेलं आहे, तर त्यांना किती मग सात दोन्ही बारा म्हणजे एकशे चाळीस. ज्या विद्यार्थ्यांचं फिजिकल एखाद्या विद्यार्थ्यांना पहिली गोष्ट आउट ऑफ झालंच नाही, पण एखाद्या विद्यार्थ्यांचं सत्तरचं ऐंशीचं आहे आणि त्यांचं फिजिकल पन्नासचं आहे, तर जेमतेम चाळीस एकशे दीडशे आणि एकशे चाळीसच्या आतमध्येच. आणि ज्या विद्यार्थ्यांचं फिजिकल पेपरला मार्क्स चौपन्न आहे, साठ आहे आणि पासष्ट आहे आणि त्यांचं ग्राउंड साठचं आलं तर त्या विद्यार्थ्यांना लिस्ट पण पाहायची गरज नाही आहे. तर विद्यार्थ्यांना बघा, संभाजीनगरमध्ये श्री छत्रपती संभाजीनगर सहा तारखेचा आणि सहा तारखे सात तारखेचं पूर्ण डिटेल मी तुम्हाला सांगत आहे की या सहा आणि सात तारखेला सेमच विद्यार्थ्यांचं फिजिकल झालेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांचं ज्या विद्यार्थ्यांना मार्क शंभर आहे, अशा विद्यार्थ्यांचं जे टायमिंग आहे हे पन्नासच्या आतमध्ये आलेलं आहे, म्हणजे दीडशे झालेलं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांचं आउट ऑफ एकच विद्यार्थ्याचा आलेला आहे ऐंशीपैकी ऐंशी. तर तुम्ही मला व्हिडिओच्या माध्यमातून मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, तुम्हाला सांगू शकता की सर, मला ग्राउंडला एवढे आहे आणि पेपरला एवढे आहे, माझा टोटल एवढा आहे, तर मला माझं सिलेक्शन होईल का नाही? मी माझा ॲक्युरेट नाईंटी नाईन पर्सेंट तुम्हाला क्लिअर गेज तुम्हाला सांगू शकतो की तुमचं सिलेक्शन तुम्ही त्या कट ऑफ लिस्टमध्ये येऊ शकता का नाही येऊ शकत. तर तुम्ही स्वतःच कॅल्क्युलेशन करा की तुम्हाला, कारण मला प्रत्येकाचे तर मार्क माहीत नाही. जे विद्यार्थी मला मेसेज करतात त्यांना त्यांचं गेसिंग मी करू शकतो किंवा तुम्हाला एवढे पडतात संभाजीनगरमध्ये, तुम्हाला एवढे पडले दीडशेच्या वर ज्या विद्यार्थ्यांना एकशे साठ जर असतील, दीडशेवर ज्या विद्यार्थ्यांना ते कट ऑफमध्ये येऊ शकतात, तुम्हाला सांगतो मी श्री छत्रपती संभाजीनगरमध्ये. आणि मुली ज्या एकशे पस्तीस चाळीसच्या वर आहेत त्या कट ऑफमध्ये येऊ शकतात. आलं लक्षात? कारण तिथं म्हणजे जास्त दीडशे आणि एकशे साठ असे एकशे साठच्या वर किंवा असे विद्यार्थ्यांचे ग्राउंड आले नाही आहेत, म्हणजे ग्राउंड आणि पेपरचं कॅल्क्युलेशन आलं नाही आहे. म्हणून आता तुम्हाला माहिती आहे की तुम्ही तुम्हाला पे पेपरला किती मार्क आहे आणि ग्राउंडला किती आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना साठच्या अंदरच मार्क आहे. आता विचार करा, ज्या विद्यार्थ्यांचा सत्तरचं पेपर आहे आणि त्याला साठ मार्क पडले तर किती मार्क होऊ राहिले? सात बारा एकशे तीस. ज्यांचं ऐंशीचा पेपर आहे त्यांना साठ मार्क पडले तर किती किती होत आहेत? एकशे चाळीस. म्हणजे दीडशेच्या वर मुलं सेफ झोनमध्ये तिथं राहू शकतात असा माझा अंदाज आहे. दीडशेच्या वर लिस्ट लागू शकते, दीडशेच्या खाली नाही, दीडशेच्या वर, कारण व्हॅकन्सीच्या हिशोबानं ॲक्युरेट दीडशेच्या वर तिथं लिस्ट लागण्याची पूर्ण शक्यता आहे. आता तुम्ही कॅल्क्युलेशन करा की तुम्हाला दीडशेच्या वर कसे पडतात, तुम्हाला पेपरला किती आहे आणि ग्राउंडला तुम्हाला फिजिकलला किती आहे. तुम्ही जर मला व्हॉट्सअपला मेसेज टाकला तर मी तुम्हाला गेसिंग करू तुम्हाला गेस बिलकुल शंभर टक्के करू शकतो. माझा व्हॉट्सअप नंबर मी प्रत्येक यूट्यूब चॅनलला टाकत असतो, तरीसुद्धा नोट करा, चौऱ्याहत्तर नव्याण्णव बत्तीस बत्तीस झिरो पाच हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही मला मेसेज करा, कारण कॉल प्रत्येक वेळ माणूस उचलू शकत नाही. तर तुम्ही मला मेसेज करा, मी नक्कीच रिप्लाय करेन तुम्हाला. आणि आतापर्यंत जे माझं गेसिंग आहे तर ते ninety nine percent ninety nine point clear ठरलेलं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनो, आता तुम्ही याच्या आता या व्हिडिओचा फायदा कसा आहे, तुम्हाला बाकीच्याचं गेसिंग समजेनच, परंतु ज्या विद्यार्थ्यांचं फिजिकल बाकी आहे त्या विद्यार्थ्यांना या व्हिडिओचा शंभर टक्के फायदा होत असते. का की त्यांना गेस करता येते की जर अमरावतीचा एवढा लागला, संभाजीनगरचा एवढा लागला, ठाणे धुळेचा एवढा लागला, तर आपला नेक्स्ट जो बाकी आहे त्यांचा किती लागू शकते बा. तर त्याच्या हिशोबानं तुम्ही स्वतःची तयारी ठेवावी. तर विद्यार्थ्यांना तुमच्या लक्षात आलं असेल की श्री छत्रपती संभाजीनगर सहा तारीख आणि सात तारीख याच्यामध्ये ज्यांचं फिजिकल झालेलं आहे, ज्या विद्यार्थ्यांचं कॅल्क्युलेशन जर दीडशेच्या वर जात आहे तर त्या विद्यार्थ्यांचं या कट ऑफमध्ये शंभर टक्के नाव येऊ शकते. आलं लक्षात? किती? दीडशेच्या वर. आता तुम्ही कॅल्क्युलेशन करा, कारण प्रत्येकाचे मार्क्स मला माहीत नाही. तुमचं जर पेपर ग्राउंडचे पेपरचे मार्क्स आणि ग्राउंडचे मार्क्स किती आहे याचा जर तुम्ही मला मेसेज टाकला ना तर मी तुम्हाला नक्कीच रिप्लाय करेन. म्हणजे तुम्हाला एक धीरवाने तुम्ही कित कोणा कॅटेगरीमध्ये. आता भरपूर विद्यार्थ्यांनी मला, ज्या विद्यार्थ्यांचा ना ग्राउंड बाकी आहे यांचे मला मेसेज, सर मला चौपन्न आहे, मी चौपन्न आहे, मी ग्राउंडला जाई जाऊ का नाही? मी म्हणलं तुला तुला ठीक आहे, पण चौपन्न आहे काय हरकत नाही, पण तुम्हाला फिजिकल तुमचं किती मार्काचं येत आहे? फिजिकल येत आहे मला पंचवीस मिनटं, मग जाऊन काय फायदा? काही विद्यार्थी बोलले सर मला साठ मार्क आहेत पेपरला आणि मला वीसच्या वर माझं टायमिंग जात आहे, जाऊन काय फायदा? आलं लक्षात? जर तुम्ही पहिले कॅल्क्युलेशन करा, तुम्हाला काही डाऊट असेल ना तर चौऱ्याहत्तर नव्याण्णव बत्तीस बत्तीस झिरो पाच या मोबाईल नंबरवर मला मेसेज करा, नक्कीच विचारा की सर मला पेपरला एवढे मार्क आहे आणि मी फिजिकलला जाऊ का नाही. कारण मी धुळ्याचं पण टाकलं होतं, अमरावती पण टाकलं आणि आता मी तुम्हाला श्री छत्रपती संभाजीनगरचं पण टाकत आहे की सध्या यांचे cut-off जर एवढे जात आहे आणि तुम्ही किती पाण्यात आहे हे तुम्हाला स्वतःच माहीत आहे की तुम्ही आउट ऑफ घेऊ शकता, सत्तर घेऊ शकता का साठचं घेऊ शकता का पन्नासचं घेऊ शकता. त्याच्या हिशोबानं तुम्ही स्वतःच गेस करायचा आहे की तुम्ही कितीपर्यंत पोहोचू शकता. जर तुमचं स्वतःच, आता मला काल एक कॉल आला होता एका विद्यार्थिनीचा की मला शंभर मार्क आहे पण मी फिजिकल कधी केलं नाही. मग फिजिकल तुम्ही करायला पाहिजे ना, का तुम्हाला हे कोणी सांगेल? मग आता मी तयारी करू का? आता आठ दिवसामध्ये काय होईल? म्हटलं बा हे तर माझ्या कानाला हात आहे, तुम्ही तयारी करा का नका करू हे माझ्या डोक्याच्या लय वरचा विषय आहे. तुम्ही स्वतःही स्व स्वतःचा विचार केला पाहिजे. तर विद्यार्थ्यांनो, माझा मेन मकसद होता सात तारीख आणि सात तारखेचं जे ग्राउंड झालं श्री छत्रपती संभाजीनगर, त्या विद्यार्थ्यांबद्दल तुम्हाला क्लिअर असलं पाहिजे. जे विद्यार्थी पेपरमध्ये आणि फिजिकलमध्ये दीडशेच्या वर राहत असतील असे विद्यार्थी cut-off लिस्टमध्ये शंभर टक्के येऊ शकतात. विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जर माझे विचार आणि माझी माहिती जर व्यवस्थित वाटली असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि जर व्यवस्थित वाटली नाही तर जबरदस्ती नाही, चॅनलला सबस्क्राईब करू नका. पण हा व्हिडिओ नक्कीच काही विद्यार्थ्यांना तुम्ही शेअर करा आणि त्या विद्यार्थ्यांना सांगा की आखरीपर्यंत ही माहिती तुम्ही बघा. जर तुम्हाला व्यवस्थित वाटलं तर कुठल्या ना कुठल्या विद्यार्थ्याचा फायदा झाल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. विद्यार्थ्यांना माझ्या पूर्ण शुभेच्छा तुमच्यासोबत आहेत की दोन हजार चोवीसच्या cut-off लिस्टमध्ये तुमचं नक्कीच नाव येईल आणि तुम्ही दोन हजार चोवीसमध्ये नक्कीच गव्हर्नमेंट जॉबला असाल. विद्यार्थ्यांनो, पुन्हा एकदा भेटूया आपण नवीन माहितीसह आणि नवीन व्हिडिओ. Thank you. Jai Hind.